नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत दोडक्याची भाजी. आणि मी आज दोडक्याची थोडीशी रसाळची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी हे घेतलं आहे, मुगाची डाळ भिजत ठेवली आहे, हिरव्या मिरच्या घेतला आहे, लसूण घेतला आहे आणि शेंगदाणे आहे जे मी भाजत आहे, चांगले मस्त कडक भाजून घेणार आहे. आणि मग हे सर्व सामान शेंगदाणे शेंगदाणे लसूण आणि हिरव्या मिरच्या मिक्सरमधून काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते मी. आणि हे जे दोडके आहे ह्याच्या ह्या शिरा ह्या पण मी काढून घेते आणि मग नंतर दाखवते. मध्ये तेल घेतलं आहे आणि जिरे मोहरी टाकली मी. आणि हे बघा, हे दोडके ह्या पद्धतीने बारीक चिरून घेतले आहे. आणि मीठ टाकत आहे. आणि मीठ टाकलं ना काय होतं, ह्या फोडी एकदम असे चवदार लागतात खायला आणि आपली खूप अशी मस्त टेस्टी भाजी होणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याला मी पाच मिनिटं कमी गॅस परतून घेते. तोपर्यंत मी हे लसूण शेंगदाणे हिरव्या मिरच्या मिक्सरमधून काढून घेते. हळद टाकते. ह्या ज्या फोडी आहेत ना ह्या तेल आणि मीठ हळदी चांगल्या परतून घ्यायच्या, म्हणजे त्या खायला चवदार लागतात. हे बघा. आणि आता ह्या ह्या प्रकारे मिरची मी आबडधोबड काढून घेतली आहे आणि ह्यामध्ये आता मी टाकते आणि ह्याला आता व्यवस्थित परतून घेते मी. हे बघा. आणि अशी जर भाजी केली ना तुम्ही, ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीनं खातील. लहान मुलांना तर खरंच अशा भाजी खूप आवडतात. आता माझी मिरची चांगली परतून घेतली मी यामध्ये. आणि हे बघा, ही जी मुगाची डाळ भिजवली आहे ना ही मी यामध्ये टाकत आहे आणि चांगलं परतून घेते. हे बघा, खूप असं मस्त चांगलं परतून घेत आहे मी. आणि किती छान भाजी दिसत आहे. माझ्या कोथिंबीर नाहीये, याला जर कोथिंबीर टाकली तर खूप मस्त दिसत भाजी.
आणि यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते आहे, आपल्याला शिजून घ्यायची आहे. थोडंसं अंगापुरता रस्सा करायचा आहे, कारण आपल्याला अजून दोडके शिजायचे पण आहे ना, तर इतकं पाणी टाकलं म्हणजे थोडंसं कमी होऊन ते बरोबर होणार आहे मापामध्ये. गॅस आता फुल करते मी आणि चवीनुसार वरून मीठ टाकते, कारण अगोदर टाकलेलं आहे म्हणून थोडंसं टाकते मी. आणि आता भाजीला उकळी आल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता भाजी पूर्ण शिजल्याच्या नंतर दाखवते. तर हे बघा, आपल्या भाजीला किती अशी मस्त उकळी आली आहे आणि किती छान दिसत आहे. अजून हिला शिजायची आहे, थोडीशी कसर अजून बाकी आहे. पूर्ण शिजल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, ही आपली भाजी तयार झाली आहे. हे बघा, किती अशी मस्त आणि सुंदर भाजी दिसत आहे आणि किती मस्त वाफा येत आहे हे बघा, आणि खूप असा मस्त वास येत आहे घरामध्ये. आणि हे बघा, खूप अशी मस्त झाली आहे. आणि हे बघा, आता मी ताट करते. हे बघा, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ही दोडक्याची भाजी आहे आणि ह्या प्रकारे मी ताट सर्व केलं आहे. चटणी आहे आणि त्यासोबत मुळा घेतला आहे. आणि आता मी जेवणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.